बातमी सोलापुरातून येते आणि बातमी राजकीय वर्तुळातली आहे, कारण शरद कोळींना विधान परिषदेवर घेण्यासाठी शिवसैनिकांनी सोलापुरात बॅनरबाजी केली आहे. विधान परिषदेवर शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते Sharad Koli यांना घेरण्याची मागणी या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तर सोलापुरातील ठाकरे गटाच्या शिवसैनिकांकडून निष्ठावंत Sharad Koli असं म्हणत बॅनर झळकावण्यात आले. सोलापुरातील सात रस्ता या ठिकाणी बॅनर लावून शरद कोळींना आमदार करण्याची शिवसैनिकांनी मागणी केली आहे. सोलापुरात ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी यावेळी बॅनरबाजी केलेली आहे. बॅनरवर शरद कोळींचा निष्ठावंत असा उल्लेख करण्यात आलेला आहे. सोलापुरातील सात रस्ता परिसरात हे बॅनर लावण्यात आले.
अशा निष्ठावंत धडाडीच्या कार्यकर्त्याला उद्धव साहेबांनी विधान परिषदेवरती संधी द्यावं आणि तमाम महाराष्ट्रातील शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांना एक न्याय मिळेल आणि असे जे नेते आहेत शिवसेनेमध्ये जे गद्दारी करून गेलेले आहेत त्यांना एक चपराक बसेल. त्याच्यामुळे आम्ही शिवसेना सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही मागणी केलंय, सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं मागणी केलंय की शरददादा कोळी सारख्या एका धडाडीच्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला पक्षाने संधी द्यावं.
Zee twenty-four Taas.